नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ई व्ही एम विरुद्धच्या लढ्यामध्ये सर्व विरोधी पक्ष उतरले आहेत. अर्थात प्रत्येक पक्षाचे आंदोलन करण्याची पद्धत वेगळी आहे आणि त्यामुळेच हे सगळे पक्ष जर एकत्र आंदोलन करतील तर कदाचित काही फरक पडू शकेल असं वाटतं. परंतु प्रत्येकाची वेगवेगळी चूल आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी तर आधीच सांगितलंय की सांगितलंय म्हणजे त्यांनी दर्शवलंय तसं त्यांच्या कृतीतून की ते महाविकास आघाडीसोबत आंदोलन करणार नाही. त्यांचं आंदोलन वेगळं असेल, त्यांनाही आक्षेप आहेच, त्यांनाही अनेक तक्रारी ज्या ई व्ही एमबाबत मिळालेल्या आहेत त्याबद्दल त्यांनी आंदोलन करायचं ठरवलं आहे. आणि पुणे येथे कालच झालेल्या राज्यव्यापी बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केलं की तीन तारखेपासून हे ई व्ही एम विरोधात JanAandolan सुरू होईल. JanAandolan याचा अर्थ काय की जनतेचा देखील त्यात जास्तीत जास्त सहभाग असेल, म्हणजे राज्यभर कार्यकर्ते सह्यांची मोहीम राबवतील आणि ज्यांना ज्यांना ई व्ही एमवर आक्षेप आहे अशा सगळ्या नागरिकांच्या सह्या घेतल्या जातील आणि त्यावरून कळेल की किती लोक खरोखर नाराज आहेत आणि किती ती मोठी संख्या आहे किंवा नगण्य आहे हे कळू शकेल. आणि त्या सह्यांमुळे एक दबाव गट देखील निर्माण होऊ शकतो. पण आता मला एक डोक्यात शंका आली, म्हणजे माझ्या एका मित्राशी चर्चा करताना माझ्या डोक्यात आलं की नुसत्या सह्या नकोत, आधार कार्ड नंबर जो व्यक्ती सही करतो आहे त्याचा आणि त्याचं नाव असणं आवश्यक आहे. कारण आपण जर नुसत्या सह्या दिल्या तर कोणी अशा सह्या करू शकतं आणि त्याला नाकारलं जाऊ शकतं. म्हणून त्याचा आधार कार्ड नंबर आणि नाव पत्त्यासहित जर सही असेल तर ते जास्त अधिकृत होऊ शकतं असं मला वाटतंय. अर्थात कालच्या राज्यव्यापी बैठकीमध्ये ते कदाचित तो मुद्दा आलाही असेल चर्चेला आणि VanchitBahujanAaghadi आता ते आंदोलन राबवणार आहे. बघूयात किती परिणामकारक ठरतंय. तर आजचा व्हिडिओचा विषय महत्त्वाचा आहे. तीन दिवसापूर्वी प्रकाश आंबेडकरांनी जे ट्विट केलेलं आहे किंवा एक्सवर जी पोस्ट लिहिली आहे त्या बाबतीतचा आजचा महत्त्वाचा विषय आहे. तुम्हाला उत्तर प्रदेशमधील संभल येथे जी घटना घडली आहे हिंसाचाराची आणि आता तेथे पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. तेथे मस्जिदीवर पूर्वी मस्जिदीच्या खाली मंदिर होतं असा दावा करण्यात आला आहे आणि त्यामुळे वातावरण तंग झालं आहे. जाळपोळ, दगडफेक, मृत्यू अशा घटना घडल्या आहेत. हे अराजक एक पद्धतीचं असं मला वाटतं. हे अराजक कोण माजवतंय नक्की हा अर्थात संशोधनाचा विषय आहे. दुसरी गोष्ट आहे की राजस्थानमध्ये दर्ग्याच्या बाबतीत जो प्रसिद्ध दर्गा आहे जिथे नियमित सर्व धर्मीय लोक जात असतात आणि तेथे देखील आता पूर्वी शिवमंदिर होतं असा दावा करण्यात आला आहे आणि आता न्यायालय प्रविष्ट आहे हे प्रकरण, त्यामुळे या बाबतीत कोणतंही विधान करणं कदाचित चुकीचं ठरू शकेल. पण PrakashAmbedkar यांनी मात्र स्पष्टपणे याबद्दल पोस्ट लिहिली आहे. तसेच लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी ज्यावेळी ज्ञानवापी मशिदीचा वाद सुरू होता, कोर्टात केस सुरू होती, ज्ञानवापी मस्जिद आहे की तिथे नक्की आधी मंदिर होतं हा जो वाद होता, त्या बाबतीतली मोहन भागवत आर एस एसचे प्रमुख यांनी केलेले एक विधान त्या बाबतीत तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल. त्यांनी असं विधान केलं होतं की प्रत्येक होय प्रत्येक मशिदीखाली मंदिर शोधणं योग्य नाही, प्रत्येक मशिदीखाली मंदिर शोधणं योग्य नाही. अतिशय समजूतदारपणाचा हा विषय, त्यांनी समजूतदारपणाचं वक्तव्य केलं होतं असं मला वाटतं. कारण जो इस्लामोफोबिया, इस्लामोफोबिया हा प्रकाश आंबेडकरांनी वापरलेला शब्द आहे, देशात निर्माण केला जातोय आणि धार्मिक एकत्रीकरण जे केलं, धार्मिक केंद्रीकरण जे केलं जात आहे, ज्यामुळे पूर्वी जी मंदिरं होती ती तोडून तेथे मशिदी बांधण्यात आल्या आहेत असं असा दावा केला जातो. आणि अनेक ठिकाणी आता हे संशोधन सुरू केलं आहे. हा वादाचा मुद्दा आहे. म्हणजे देशातील सौहार्दाचे वातावरण, देशातील कायदा आणि सुव्यवस्था यांना एक धोका आहे. त्यामुळेच PrakashAmbedkar देखील त्या विरोधात बोलत आहेत. त्यांनी जे जे आंबेडकरवादी आहेत, परिवर्तनवादी आहेत, जे फुले आंबेडकर शाहू यांचे नाव घेऊन चळवळ करतायत, अशा सगळ्या लोकांना आवाहन केलंय की या इस्लामोफोबियाला कोणीही बळी पडू नये. कट ऑफ तारीख, एल सिद्दीकी, डी लार्स आणि महंत सुरेश दास यांच्या खटल्याबद्दल त्यांनी उल्लेख केला आहे. आणि त्या खटल्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की बौद्धांनी कट ऑफ तारीख स्वीकारली आहे. आता ही कोणती कट ऑफ तारीख आहे, ही काय भानगड आहे असं अनेकांना वाटत असेल. मला वाटतं आपण जरूर गुगल सर्च करून हे सगळं प्रकरण वाचलं पाहिजे, कारण एका व्हिडिओमध्ये हे सगळं समजून देणं फार कठीण आहे. पण एक मात्र आहे की वैदिक आक्रमणकर्त्यांनी पूर्वी असलेली बौद्ध स्तूपं ही पाडलेली आहेत आणि तेथे मंदिरं बांधली आहेत असा एक दावा केला जातो. होय, म्हणजे हा दावा खूप जुना आहे आणि भारत देशामध्ये बौद्धांचं साम्राज्य होतं हे नाकारता येत नाही. अनेक ठिकाणी बौद्ध स्तूप होते, बौद्ध मंदिरे होती आणि त्या ठिकाणी वैदिक आक्रमणकर्त्यांनी ते बौद्ध स्तूप आणि बुद्धविहार पाडून तेथे मंदिरं बांधली आहेत असा दावा केला जातो. जर सर्व बौद्धांनी मंदिराच्या खाली स्तूप आहे का हे शोधायला सुरुवात केली तर कसं होईल असं प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे. मग ज्याप्रमाणे आता मशिदीखाली मंदिर आहे असं संशोधन होत आहे. तसंच जर मंदिराखाली बौद्ध स्तूप आहेत आणि त्याची जर मागणी केली तर मला वाटतं देशात अराजक पसरायला वेळ लागणार नाही. आणि मोहन भागवत यांनी तोच धोका ओळखला होता कदाचित, म्हणजे PrakashAmbedkar यांचा धोका, की जर तसं आंदोलन सुरू झालं तर सगळंच अराजक माजेल आणि सगळंच गोंधळ होईल. म्हणजे देशातलं सौहार्दाचं, शांततेचं वातावरण बिघडायला वेळ लागणार नाही. मोहन भागवत त्यांनी ते विधान केलंय, मात्र काल त्यांनी वेगळं विधान केलं, प्रत्येक हिंदूने तीन मुले जन्माला घालावीत. खरं तर लोकसंख्येची समस्या किती मोठी झाली आहे हे मी सांगायची गरज नाही. लोकसंख्या प्रचंड अशी वाढलेली आहे आणि त्यामुळेच देशात अनेक समस्या उद्भवल्या आहेत. या समस्या हळूहळू इतक्या वाढतील की अन्न आणि पाणी या जीवनावश्यक गोष्टी देखील मिळणं कठीण होणार आहे, कारण एवढ्या वाढत्या लोकांना आणणार कुठून साधन सामुग्री. अशा वेळी तीन मुलं हवीत हे मोहन भागवतांचं विधान काय दर्शवतं? मोहन भागवत अजिबात वेडे नाही आहेत. त्यांचं हे विधान वेगळ्या अर्थाने मी बघतोय. त्यांच्या विधानाचा अर्थ असा आहे की लोकसंख्या नियंत्रण कायदा, होय, त्याकडे लक्ष वेधण्याचा हा प्रयत्न आहे. म्हणजे कहीं पे निगाहे कहीं पे निशाणा अशी ती गोष्ट आहे. लोकसंख्या नियंत्रण कायदा आला तर प्रत्येक देशवासियाला एक किंवा दोन मुले एवढेच असतील आणि जास्त मुले जन्माला घालता येणार नाही. तसं जर केलं तर कोणतेही शासकीय फायदे मिळणार नाहीत आणि एक प्रकारे त्यांची उपेक्षाच होईल. त्यामुळे शाळेपासून, म्हणजे कुठलेही शासकीय फायदे म्हणजे अगदी शाळांपासून सगळे फायदे म्हणतो मी, ते मिळणार नाहीत. आणि म्हणून कदाचित मोहन भागवतांनी हे विधान केलेलं आहे. होय, तीन मुले जन्माला घालावीत हे आजच्या जगात व्यवहार्य नाही. त्या मुलांना मोठं करणं, त्यांना योग्य संस्कार देणं, त्यांना योग्य शिक्षण देणं, त्यांना नोकऱ्या मिळणं हे अतिशय दुरापास्त होत जाणार आहे. दिवसेंदिवस अजून परिस्थिती कठीण होणार आहे. त्यामुळे मोहन भागवतांचं हे वक्तव्य कोणीच मनावर घेणार नाही याची मला खात्री आहे. पण त्या निमित्ताने मोहन भागवत जो लोकसंख्या नियंत्रण नियंत्रण कायदा आहे, त्यानंतर समान नागरिक कायदा आहे, तो मोदी सरकारने आणावा असं सुचवत आहेत की काय, अशी मला शंका आहे. कारण मोहन भागवत असं मूर्खपणाचं विधान करणार नाहीत. त्यांनी मागच्या वेळी जे विधान केलं होतं की प्रत्येक होय प्रत्येक मशिदीखाली मंदिर शोधू नये, अतिशय शहाणपणाचं आणि समंजसपणाचं विधान होतं. कदाचित त्यांनी त्यावेळी बौद्ध स्तूपांच्या बाबतीतला धोका ओळखला असेल आणि म्हणूनच त्यांनी ते विधान केलं असेल. तर मला वाटतं आता सगळ्यांनी समजूतदारने घ्यायला हवं.
मला हे मान्य आहे की काही ठिकाणी मुस्लिम लोकसंख्या जी वाढली आहे त्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि आपल्या देशातही होऊ शकतात, म्हणून हिंदूंना एकत्र होण्याचं आवाहन केलं जाणं हे मला मान्य आहे. मात्र असा वाद निर्माण करणं हे कदाचित आपल्या सगळ्यांच्याच भविष्यासाठी धोकादायक असू शकेल आणि प्रत्येक नागरिकाने, म्हणजे तो हिंदू असो किंवा मुस्लिम असो, शहाणपणाची भूमिका घेणं आवश्यक आहे असं या निमित्ताने मला वाटतं. बघूयात आता प्रकाश आंबेडकरांचं जे JanAandolan आहे सह्या घेण्याचं, ते कसं जोर पकडताय आणि पुढे काय परिणाम होतील. तोपर्यंत मुख्यमंत्र्यांची निवड होऊ शकेल. जो पेच अडकलाय, कशात अडकलाय काही सांगता येत नाही, दिल्लीकडून काही स्पष्ट होत नाही. बघूयात, भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनचं. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. माननीय प्रकाश आंबेडकरांचे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.